हिशोब. विहिरीच्या काठावर तो परका माणूस बंदूक रोखून उभा होता. पावसाने उघडीप दिली असली तरी वातावरणातला गारवा आणि भीती येसाच्या हाडांपर्यंत पोहोचत होती. इक्याने तो डबा आपल्या छातीशी घट्ट धरला होता. डबा फेकून दे इकडे, नाहीतर पहिल्या गोळीत या पोराचं डोकं उडवीन. त्या माणसाचा आवाज थंडगार आणि क्रूर होता. एसा एक पाऊल पुढे सरकली. तिच्या डोळ्यात आता आसवं नव्हती, तर एक भयानक शांतता होती. गोळी घालणार? घाल की. माझी एक पोरगी तर आधीच भुकेनं मेलिया. दुसरी प्रेतं बघायला आता आम्हाला भीती वाटत नाही. पण ध्यानात ठेव, जर आम्हाला मारलं तर या डब्यातलं गुपित आणि जमिनीखालचं सोनं तुझ्या बापाला बी मिळणार नाही. तो माणूस क्षणभर थबकला. एसाची ही जिद्द त्याला अनपेक्षित होती. तेवढ्यात किसबाने अंधाराचा फायदा घेऊन मागून एक मोठा दगड उचलला आणि त्या माणसाच्या हातावर मारला. धप्प असा आवाज झाला आणि बंदूक चिखलात पडली. इक्या, येसे, पळा! किसबा ओरडला. तिघेही जीव मुठीत धरून बाभळीच्या बनातून धावू लागले. मागे तो माणूस ओरडत होता आणि साळुंखे पाटलांच्या गाडीचे दिवे लांबून दिसू लागले होते. धावता धावता ते गावाबाहेरच्या एका जुन्या मारुतीच्या मंदिरात शिरले. तिथे एकच अंधारी खोली होती, जिथे कुणीही फिरकत नसे. तिथे पोहोचल्यावर इक्याने तो डबा पुन्हा उघडला. टॉर्चच्या मिणमिणत्या प्रकाशात त्याने ती रोजनिशी डायरी वाचायला सुरुवात केली. यात लिहिलंय की आजोबांकडे फक्त जमीन नव्हती, त्यांच्याकडे एक काळा हिरा होता, जो निजामाच्या काळात त्यांना मिळाला होता. आणि साळुंखे पाटलांच्या वडिलांनी तो हिरा मिळवण्यासाठी आजोबांवर जादूटोणा आणि रक्ताचा शाप असल्याचा खोटा आळ आणला होता. इक्याचे शब्द थरथरत होते. काळा हिरा? एसा सुन्न झाली. हो, आणि पुढे लिहिलंय की तो हिरा विहिरीच्या आत नाही, तर विहिरीच्या काठावर असलेल्या त्या तुळशीच्या कोठ्याखाली गाडलाय, जिथं रुक्कीचं खेळणं होतं. येसाला आठवलं, रुक्की लहान असताना त्या जुन्या विहिरीपाशी एका मातीच्या बाहुलीशी खेळायची. तिला ती बाहुली तिथेच एक खड्डा खणून मिळाली होती. म्हणजे रुक्कीला तो हिरा सापडला होता आणि तिने तो खेळणं म्हणून तिथेच कुठेतरी ठेवला होता. अचानक मंदिराच्या बाहेर पुन्हा गाड्यांचे आवाज आले. साळुंखे पाटील आणि त्यांची फौज तिथे पोचली होती. येसे, बाहेर ये. मला माहीत आहे तू इथंच हाय. तो हिरा आणि कागदपत्र माझ्या स्वाधीन कर. मी तुला आणि तुझ्या मुलांना शहरात बंगला बांधून देईन. नाहीतर ही रात्र तुमची शेवटची ठरेल. पाटलांचा आवाज लाऊडस्पीकरवर घुमत होता. एसाने किसबाकडे बघितलं. किसबाचे डोळे आज वेगळेच चमकत होते. येसे, म्या आजवर तुला लय त्रास दिला, पण आज या लेकरांच्या भविष्यासाठी म्या काहीतरी करणार. तू इक्याला घेऊन मागच्या दारानं पळ. म्या पाटलांना गुंगारा देतो. नको, ते तुम्हाला मारून टाकतील. येसाने त्याचा हात धरला. मरू दे. रुक्की मेली तेव्हाच म्या मेला होतो. आज फक्त हे शरीर शिल्लक हाय. तू जा. किसबाने इक्याला आणि येसाला धक्का देऊन बाहेर काढलं आणि तो स्वतः डब्याचा रिकामा कव्हर घेऊन समोरच्या बाजूने ओरडत पळाला.
मिळाला, डबा मिळाला. किसबा जंगलाच्या दिशेने धावू लागला. पाटील आणि त्यांची माणसं त्याच्या मागे पळाली. येसा आणि इक्या पुन्हा त्या विहिरीकडे धावले. आता वेळ कमी होती. इक्याने त्या तुळशीच्या जुन्या कोठ्यापाशी माती उकरायला सुरुवात केली. खोलवर खणल्यानंतर त्याला एक छोटीशी मातीची बाहुली मिळाली. त्या बाहुलीच्या पोटात काहीतरी जड वस्तू होती. येसाने ती बाहुली फोडली. आतून एक मोठा काळाशार खडा बाहेर पडला. तो हिरा नव्हता, तर ते एक मुद्रिका सील होती, ज्यावर निजामाच्या राजमुद्रेचा छाप होता. ही मुद्रिका म्हणजे त्या काळच्या अफाट संपत्तीची आणि जमिनीच्या मालकीची चावी होती. पण आनंद साजरा करण्याच्या आधीच विहिरीच्या काठावर एक सावली उमटली. तर अखेर गायकवाडांच्या वारसाला ती मुद्रिका मिळालीच. येसाने वळून बघितलं. समोर साळुंखे पाटील नव्हते, तर गावातील तेच भंगारवाले काका उभे होते, ज्यांनी इक्याची पुस्तकं विकत घेतली होती. पण आज त्यांच्या अंगावर मळकट कपडे नव्हते, तर ते एका राजेशाही थाटात उभे होते. कोण तुम्ही? येसाने मुद्रिका मागे लपवत विचारलं. मी निवृत्ती गायकवाडांचा धाकटा भाऊ, जो वर्षानुवर्षे तुमची परीक्षा घेत होता. साळुंखे पाटील तर फक्त एक प्यादा आहेत. खरा खेळ तर आता सुरू होणार आहे, त्या माणसाने हसून म्हटलं. येसा आणि इक्याच्या पायाखालची जमीन सरकली. जो माणूस त्यांना मदत करत होता तोच या सगळ्या रहस्याचा मुख्य सूत्रधार होता. आणि किसबाचं काय झालं असेल? बाहेर पुन्हा पाऊस सुरू झाला होता. पण आता तो पाऊस जुन्या पापांच्या खुणा पुसण्यासाठी नाही, तर एका नव्या रक्ताच्या खेळाची नांदी देण्यासाठी येत होता. सस्पेन्स. विहिरीच्या काठावर उभा असलेला तो भंगारवाला आता साधा भंगारवाला वाटत नव्हता. त्याच्या आवाजातली ती मवाळकी जाऊन तिथे सत्तेची मस्ती आली होती. येसाने इक्याला आपल्या मागे खेचलं आणि ती राजमुद्रा मुठीत घट्ट धरली. निवृत्ती बापाचे भाऊ, मग इतके दिवस आमचं पोर अन्ना वाचून मरत होतं, माझी रुक्की माती खाऊन मेली, तेव्हा कुठं गेला होता तुमचा हा वारसा? येसाचा आवाज थंडीत सुद्धा एखाद्या तलवारीसारखा तळपत होता. तो माणूस हसला. येसे, निवृत्तीनं ही राजमुद्रा मला न देता तुझ्या सासऱ्याला दिली, कारण मी बाहेरचा होतो असं त्याचं म्हणणं होतं. पण त्याला काय माहीत, ही मुद्रा ज्याच्याकडे असेल त्यालाच निजामाच्या त्या खजिन्याचा वारस मानलं जाईल. मी वाट बघत होतो की तुम्ही लोक कधी ती विहीर उकरता आणि कधी तो डबा बाहेर निघतो. साळुंखे पाटलांना मीच चिथावलं होतं, जेणेकरून त्यांनी तुमच्यावर दबाव आणावा आणि घाबरून तुम्ही तो ठेवा बाहेर काढावा. येसाला आता सगळा खेळ समजला होता. साळुंखे पाटील तर फक्त एक बाहुलं होतं, खरा सूत्रधार हा काका होता. मालक सापडला, इथंच आहेत ते. लांबून साळुंखे पाटलांच्या मजुरांचा आवाज आला. भंगारवाल्याने जनार्दनने चटकन आपल्या खिशातून एक छोटी शिटी काढली आणि वाजवली. अचानक झाडांच्या आडून चार पाच धिप्पाड माणसं बाहेर आली. पाटलांना इथं पोचू देऊ नका, त्यांना आडवा आणि ही मुद्रिका या बाईकडून हिसकावून घ्या. आता विहिरीच्या काठावर तिरंगी लढाई सुरू झाली होती. एका बाजूला पाटील, दुसऱ्या बाजूला जनार्दन आणि मध्ये आपल्या पोराच्या आयुष्यासाठी लढणारी येसा. तेवढ्यात चिखलातून फरफटत कोणीतरी तिथे आलं. तो किसबा होता. त्याचे कपडे फाटले होते, चेहरा रक्ताने माखलेला होता. येसे, इक्याला घेऊन पळ. या मुद्रिकेत फक्त सोनं नाही ग, यात आपल्या घराण्याचा विनाश बी लिहिलाय. किसबा ओरडला आणि त्याने जनार्दनच्या माणसाचं पाय धरून त्याला खाली पाडलं. बाबा, इक्या ओरडला. जा रे इक्या, आज शाळेत वाचलेली ती अक्षरं खरी करून दाखव. आपल्या आईला वाचव. किसबाने आपल्या आयुष्यातलं पहिलं आणि शेवटचं शौर्य दाखवलं होतं. येसाने इक्याचा हात धरला आणि ती विहिरीच्या मागच्या बाजूला असलेल्या एका जुन्या भुयारी मार्गाकडे धावली, ज्याचा उल्लेख त्या रोजनिशीत डायरी होता. मागे गोळ्यांचे आवाज आणि माणसांच्या किंकाळ्या ऐकू येत होत्या. भुयारात शिरताच इक्याने टॉर्च लावला. तिथे भिंतीवर काही विचित्र चिन्ह होती. येसाने ती राजमुद्रा एका चिन्हावर ठेवली तेव्हा अचानक एक दगडी दरवाजा सरकला. आत काय होतं हे बघून दोघांचेही डोळे विस्फारले. तिथे सोन्याची नाणी नव्हती, तर तिथे शेकडो जुन्या फायली आणि जमिनीचे मूळ कागदपत्र होती, ज्यावर या संपूर्ण परिसरातील शेतकऱ्यांच्या जमिनी साळुंखे पाटलांनी आणि जनार्दनने कशा बळकावल्या याचे पुरावे होते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तिथे एक छोटी पेटी होती, ज्यावर रुक्मिणी असं नाव कोरलं होतं. एसाने ती पेटी उघडली. आत एक जुना फोटो होता आणि एक पत्र होतं. पत्रात लिहिलं होतं, ज्या दिवशी गायकवाडांच्या घरातली भूक संपून न्यायाची भूक जागी होईल, त्याच दिवशी ही मुद्रिका उघडेल. हे धन साठवण्यासाठी नाही, तर वाटण्यासाठी आहे. हे बघ. इक्याने मुद्रिकेचा खालचा भाग फिरवला. त्यातून एक छोटा नकाशा बाहेर पडला, जो थेट जिल्ह्याच्या पोलीस मुख्यालयाचा आणि कोर्टाचा होता. त्या नकाशात एका गुप्त जागी ठेवलेल्या खऱ्या पुराव्यांचा पत्ता होता. पण आनंद क्षणिक होता. भुयाराच्या तोंडाशी सावली उमटली. अखेर तुम्ही पोहोचलात तर. एसाने मागे वळून बघितलं. समोर साळुंखे पाटील उभे होते, पण त्यांच्या हातात बंदूक नव्हती. त्यांच्या डोळ्यात पाणी होतं. येसे, मला माफ कर. जनार्दनने माझ्या मुलाला ओलीस ठेवलंय म्हणून मी हे सगळं करत होतो. तो माणूस सैतान आहे. तो हिरा किंवा मुद्रिका त्याला मिळाली तर तो अख्खा गाव विकून टाकेल. एसाला कळेना कुणावर विश्वास ठेवावा. पाटील खरे बोलत होते की ही नवी चाल होती? अचानक भुयारात एक मोठा स्फोट झाला. जनार्दनने विहिरीचा कडा उडवून दिला होता, जेणेकरून सगळे आतच गाडले जातील. भुयारात पाणी शिरू लागलं होतं. आई, पळा, विहीर फुटलीये, इक्या ओरडला. एसाने ती मुद्रिका आणि पेटी छातीशी धरली. समोर मृत्यू उभा होता आणि मागे विश्वासघात. पण एसाच्या मनात आता भीती नव्हती. तिला आता माहीत होतं की रुक्कीचा मृत्यू व्यर्थ जाणार नाही.